साहेब, खरं तर गेल्या 4-5 दिवसापासून जे प्रश्न चालू होता आणि त्याच्यामध्ये साहेब खरं तर आमचा उद्देश हाच होता की गरिबांना न्याय मिळावा आणि आम्ही सर्व आदिवासी भागातील सर्व सरपंच, सर्व संघटना आणि सगळ्यांनी आम्ही कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात श्रेय होता, आमचा काही तुमचा वेळ नव्हता. परंतु आज खरं तर ही कारवाई झाल्याचं समाधान आम्हाला आहे. जे आमची गरीब चिमुकली मुलगी 4 वर्षाची मृत्यू पावली वा त्यांच्या हलगर्जीपणा म्हणून त्यांच्यावर तुम्ही कारवाई केली. खरं तर साहेब आमचा असा म्हणणं होता, आम्ही आज या ठिकाणी तुमच्या ऑफिसला कुलूप लावणार होतो, आम्ही मागच्याप्रमाणे आम्ही इथं नाग सोडणार होतो, म्हणजे एक जिवंत नाग आणला होता आम्ही इथं सोडणार होतो. परंतु तुम्ही
24 आणि 4 28 वर्षापूर्वी.
28 वर्षापूर्वी या जिल्हा परिषदेच्या आरोग्य अधिकाऱ्याकडे नाग सोडला होता आणि मी आदिवासी वादळ म्हणून माझी ओळख आहे आणि तो नाग मी आज घेऊन आलो होतो आणि तो नाग आज मी खरं तर इथं सोडणार होतो, पण तो नाग नाही सोडला आणि तुमच्या ऑफिसला मी कुलूप लावून ते नाग आतमध्ये सोडून तुम्हाला आतमध्ये कोंडवणार होतो. परंतु तुम्हाला धन्यवाद देईल देसाई साहेब की देसाई साहेब तुम्ही ही कारवाई केली आणि त्या हलगर्जीपणा करणारा डॉक्टरला तुम्ही कायमच्या सेवेतून काढून टाकला, त्याबद्दल खरं तर मी शिवसाहेबांना धन्यवाद देतो. शिवसाहेब अत्यंत कार्यक्षम असे पाटील साहेब त्यांचं नाव आहे आणि पाटील साहेबांना मी धन्यवाद देईल. साहेब मी खाली शिवसाहेबांना भेटलो आणि अवघ्या 1 मिनिटामध्ये साहेबांनी तुम्हाला फोन केला आणि दुसऱ्या मिनिटाला तुम्ही खाली आले शिवसाहेबांच्या कॅबिनमध्ये आणि शिवसाहेबांनी तुम्हाला आदेश दिला. शिवसाहेबांनी अगदी 0 मिनिटात सही केली आणि तुम्ही आल्यानंतर मॅडम तुम्ही खरं तर आदेश बनवला आणि हा आदेश मी माझ्या कार्यकर्त्यांना सुपत्र उद्या करणार आहे. मीडियाच्या माध्यमातून पत्रकारांना सुद्धा हा आदेश मी देणार आहे. कारण हे काम जे आहे साहेब, इथून पुढच्या भविष्य काळामध्ये जुन्नर तालुक्यामध्ये कुठल्याही आरोग्य खात्यामध्ये कुठल्याही डॉक्टरनी किंवा सिस्टरनी किंवा शिपायांनी हलगर्जीपणा करणार नाही, पेशंटची काळजी घेतली जाईल. अशा प्रकारचा हा आदेश संपूर्ण जुन्नर तालुक्याला नाही तर हा पुणे जिल्ह्याला संदेश देणारा हा आदेश आहे. कारण केवळ डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळं एक गरीब कुटुंबातली एक 4 वर्षाची चिमुकली मुलगी वरडू वरडू तिचा मृत्यू झाला आणि त्याला न्याय आज ह्या कागदावर साहेब तुम्ही दिलेले. तुम्ही खरोखर तुम्हाला खरं तर या ठिकाणी साहेब तुम्हाला मी धन्यवाद देईन की तुम्ही एक कार्यक्षम अधिकारी म्हणून तमाम पश्चिम भागातील पुणे जिल्ह्यातील गरिबांच्या वतीनं मी खरं तर साहेब तुम्हाला आणि विशेष करून पाटील साहेब म्हणजे शिवसाहेब मुख्य कार्यकारी अधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी कसा असावा तर पाटील साहेबांसारखा असावा. मी सुद्धा या जिल्हा परिषदला अध्यक्ष म्हणून काम केलं, परंतु हे तुमचं काम आम्ही कधीच विसरणार नाही. आणि ह्या तुमच्या कारवाईचा आदर्श जुन्नर तालुक्यामध्ये सगळ्या आरोग्य खात्यातल्या सगळ्या PHC तालुक्यात असतील जिल्ह्यात असतील सगळ्यांनी घ्यावा. आणि साहेब तुमचं नशीब चांगलं आहे, मी इथं नाग नाही सोडला. तुम्ही जर मला हा आदेश आज दिला नसता ना तर मी टेबलवर नाग सोडणार होतो इथे तुमच्या डायरेक्ट असली नाग.
ज्याला नाग म्हणतो ना, मोठा नाग, तो आम्ही इथं सोडणार होतो, आम्ही आणलाय होता, पण ती वेळ आमच्यावर नाही आली. आणि तो नाग सोडल्यानंतर आम्ही कुलूप घेऊन आलतो, सगळे कार्यकर्ते हापीटला कुलूप लावून आम्ही बोलल्याप्रमाणे आम्ही बाहेर निघून जाणार होतो. परंतु धन्यवाद साहेब, तुम्ही आदेश दिला त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. आणि विशेष करून शिवसाहेबांना धन्यवाद, मॅडम तुम्हाला पण धन्यवाद, तुम्ही टायपिंग सुद्धा अगदी 5 मिनिटात करून आणली, त्याबद्दल साहेब असंच काम करा, गरिबांच्या पाठीशी उभं राहा. जिल्हा परिषदचा माजी अध्यक्ष म्हणून, आदिवासी वादळ म्हणून निश्चितपणे मी कुठला अपघात असू द्या, कोणाचे पैसे बुडू द्या, अन्याय झाला कमी जात असतो आणि म्हणून अन्यायाच्या विरोधात लढणार साहेब मी कार्यकर्ता आहे. आता इथं माझे 3 तास गेले पण मी हटलो नाही आणि तुम्ही सुद्धा माझ्या हट्टाला तुम्ही पुरावले. आणि हा निलंबन ना,
मग काढूनच टाकलं त्यांनी, काढूनच टाकलं त्यांनी,
समाप्ती काढूनच टाकलं, काढूनच टाकलं,
म्हणजे सेवेतून त्यांना
काढूनच टाकलं.
बरखास्त केलं.
बरं.
कायमचं काढून टाकल्याबद्दल धन्यवाद.
काय?
असं तिथून पुढं प्रत्येक आरोग्य खात्यामध्ये तुम्ही करत आहेत, हे तुमचे कॅबिन आहे. तुम्ही आज जिल्हा अधिकारी आरोग्याचे आणि तुमच्यावरती फार मोठी जबाबदारी, 13 तालुके. मी पण या पुणे जिल्ह्याचा माझ्या अध्यक्ष म्हणून तुमच्याशी जबाबदारी बोलतोय. तुम्ही इथं शिवसाहेबांनी चांगली कारवाई केली आणि आदेश आमच्या हातात दिल्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. धन्यवाद. ओके.
हो हो.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.